Smart Ahmednagar News.
अहमदनगर शहरात मराठा बांधवांनी केला जल्लोष साजरा. अहमदनगर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर गेल्या पाच महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. आज मुंबईच्या वेशीवर नवी मुंबईत हे आंदोलक असताना आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक निर्णय घेतल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण सोडलं. या ऐतिहासिक विषयानंतर महाराष्ट्रामध्ये मोठा जल्लोष साजरा होत आहे. अहमदनगर शहरामध्ये मराठा बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ढोल ताशांच्या गजरात आनंद उत्सव साजरा केला. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा खडे तो सरकार से बडे. आज आपल्याला सत्तर वर्षांनी आपला वनवास संपलाय आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं, त्याबद्दल अख्खा महाराष्ट्र जल्लोष करतोय. आम्ही नगर जिल्ह्यातर्फे, शहरातर्फे प्रचंड जल्लोष चालू आहे. प्रत्येकाने सगळ्यांना आवाहन करतो मराठा समाजाच्या बांधवांना, भगिनींना, का आता खऱ्या अर्थाने राम आपल्याला.
येत्या मुख्यमंत्री साहेबांनी आदेश काढलेला आहे, येत्या अधिवेशनात तो पारित करून पारित करणार आहे. यांनी- त्यांनी ऑन कॅमेरा शिवाजी महाराजांची शपथ खाऊन आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे आता दगाफटका होण्याची कोणतीच स- संधी नाही, कारण की आता जे आम्हाला नेतृत्व भेटले जरांगे पाटलांच्या रूपाने, हे मॅनेज होणारे नेतृत्व नाही. इथून मागचे जे नेतृत्व होते ते मॅनेज होत होते, त्यामुळे आमच्या मनात किंतु परंतु शंका होती. परंतु आता जर- जरांगे पाटील हे एक प्रामाणिक आणि सच्चा मराठा.
जर प्रामाणिकपणे लढा उभा केला तर एक सर्वसामान्य मराठा काय करू शकतो याचं उदाहरण जर आज जगाने पाहिलं असेल, त्याचं उदाहरण आहे मनोज जरांगे पाटील. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षांपासूनचा जो संघर्ष होता, परंतु मनोज जरांगे साहेबांच्या एक चेहरा मिळाला त्यांच्या निमित्तानं, या चेहऱ्यामुळं एक दिशा मिळाली आणि जगाने पहिल्यांदा पाहिलं की ना कुठला प्रवक्ता, ना कुठलं शिष्टमंडळ, ना काही, जरांगे पाटलांनी एक हाती जी संपूर्ण मराठा समाजाला दिशा दिली आणि त्या दिशेच्यामुळं आज या आंदोलनामुळं मराठा समाजाला आरक्षण प्राप्त झालेलं आहे. आता सरकारने ज्या दिवसापासून चर्चा सुरू झाली, सरकार प्रामाणिकपणे मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्नशील होतं. त्यांनी ज- जसं जसे शब्द दिले, माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, त्यांचे सर्व सहकार्यांनी, तर त्यांनी आजपर्यंत त्यांचे सर्व शब्द पाळलेले आहेत आणि म्हणूनच जरांगे पाटलांनी आजचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. परंतु भविष्यात जर कुणी काही कुरघोड्या करायचा प्रयत्न केला.
Smart Ahmednagar News.